शेंगाची भाजी आज आपण बघणार आहोत. बेसिक आहे पण प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, तर मी आज माझ्या पद्धतीने तुम्हाला वालाच्या शेंगांची भाजी दाखवत आहे. बघू शकतात किती छान आहे दिसते आहे आणि काला मोडून अगदी छान खाऊ शकतात. या प्रकारे मी तुम्हाला रश्श्याची भाजी दाखवत आहे, तर चला बघूया. नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला वालाच्या शेंगांची भाजी दाखवणार आहे रश्श्याची. पण तुम्ही म्हणाल की बेसिकच आहे ही भाजी, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते, त्यामुळे मी ही भाजी आज तुम्हाला करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आज आपण वालाच्या शेंगांच्या रश्श्याची भाजी बघणार आहोत. तर चला बघूया. ह्या मी पावशेर वालाच्या शेंगा घेतलेल्या आहे, अगदी अशा कवळ्या घ्यायच्या आहे छान अशा, आणि ह्या मी आता सोलून घेते. हे बघा, या प्रकारे मी अशा निवडून घेत आहे, अशा व्यवस्थित सोलून घेत आहे. वालांच्या शेंगांमध्ये मी निवडून पाणी टाकून घेतलेलं आहे. इथं मी भाजीसाठी एक कांदा चिरून घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, हे मी शेंगदाणे घेतलेले आहे, भाजून घेतलेले आहे, ही चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही आपण थोडीशी ही पण मिक्सरमधून बारीक करणार आहेत, त्याच्यामुळे ही चिरून नाही घेतलेली आहे, ही थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. भाजीला फोडणी देण्यासाठी मी इथं कढाई गॅसवर ठेवलेली आहे. एक ते दीड पळी मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मी इथं जिरं मोहरीचा वापर करत आहे. जिरं मोहरी छान तडतड कांदा टाकून घ्यायचा आहे. यामध्ये कांदा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे आणि लाल होईपर्यंत होऊ द्यायचा आहे. ही भाजी जरी बेसिक आहे तरी पण प्रत्येकाची करायची पद्धत वेगवेगळी असते मैत्रिणींनो, त्यामुळे मी ही भाजी आज तुम्हाला दाखवत आहे. कांदे छान असे गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचे आहेत आपल्याला. कांदे छान गोल्डन होस तोपर्यंत आपण हे मिक्सरमधून वाटून घेऊया. यात मी शेंगदाणे टाकलेले आहे, हे मी लसूण घेत आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण यात टाकून घेतलेली आहे. आपण भाजीत पण वापरणार आहोत आणि वाटण्यासाठी पण वापरणार आहोत, कारण याच्याने टेस्ट खूप छान येतो भाजीला अजून. आणि पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे एकदम व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं मस्त वाटून तयार झालेलं आहे आपलं मिश्रण. इथं आपला कांदा पण छान फ्राय होऊन गेलेला आहे. आता मी यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकते, अर्धा चमचा हळद घ्यायची आहे, अर्धा चमचा काळं तिखट घ्यायचं आहे. हे घरी बनवलेलं तिखट आहे आणि व्यवस्थित हे असं हलवून घ्यायचं आहे. यात आपल्याला आता शेंगा टाकून द्यायच्या आहे. शेंगा टाकून व्यवस्थित आधी दोन ते तीन मिनटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. ही भाजी थोडीशी खाण्यासाठी खूप छान लागते, थोडीशी वेगळी दाखवत आहे मी. कोणी डायरेक्टच कोरडं आपण कोरडं हे टाकतात कूट वगैरे, तर आपण तसं नाही टाकत आहोत, त्याची टेस्ट आणि याची टेस्ट वेगळी येते. आपलं छान दोन ते तीन मिनटं झालेले आहे, व्यवस्थित फ्राय झालेली आहे भाजी. आता यात हे जे मिश्रण केलेलं आहे हे आपल्याला टाकून द्यायचं आहे.
थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे मी अजून. तुम्हाला घट्ट पातळ जशी लागेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकतात. आणि हे व्यवस्थित सगळं टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आपल्याला भाजी शिजण्यासाठी पाणी लागणार आहे, त्यामुळे मी इथं एक ग्लास मी अजून पाणी वाढून घेत आहे आणि टाकत आहे. जर तुम्हाला काला मोडून खायची असेल भाजी तर तुम्ही पातळ अजून ठेवू शकतात. अगदी रसा काही खूप आटणार नाही आहे, अगदी पाच मिनिटात ही भाजी शिजून जाते. हे बघा, मी या प्रकारे असा रसा ठेवलेला आहे आणि अगदी थोडासा कच आटणार आहे तो भाजी शिजल्यावर. तर आता पाच ते दहा मिनटं आपल्याला आता व्यवस्थित भाजी शिजू द्यायची आहे. झाकण ठेवून मी दहा मिनटं शिजू देणार आहे. आपल्या भाजीला दहा मिनटं झालेले आहे, आपण बघूया आता. हे बघा मैत्रिणींनो, अगदी छान शिजून गेलेली आहे आपली वाल. आपली भाजी रेडी झालेली आहे. वालाच्या शेंगांची भाजी आपली एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने वालांच्या शेंगांची भाजीची रेसिपी. माझी व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद. आणि ही भाजी कशी झाली करून बघितल्यावर मला कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्ही मैत्रिणींनो. Bye bye.